मंडळी, आज आपण मराठवाडा स्टाईल हरभऱ्याच्या पानांची हाटून भाजी बनवणार आहोत. खायला खूपच भारी लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खलबत्त्यामध्ये 5-7 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आणि 4 ते 5 हिरवी मिरची तीही ॲड करायची. ह्या भाजीमध्ये कुठेही आपल्याला लाल तिखटाचा वापर नाही करायचा, त्यामुळे हिरव्या मिरचीचा वापर आपण जास्त केला तरीही चालतो. थोडंसं मीठ ॲड करायचं, म्हणजे लसूण आणि हिरवी मिरची कुटताना उडणार नाही आणि त्याची एक पेस्ट बनून तयार होणार. खूप फाईन पेस्ट नाही बनवायची, ओबडधोबड अशीच आपल्याला पेस्ट बनवून तयार करायची. एक वाटी हरभऱ्याची पानं घ्यायची. ही हरभऱ्याची पानं वाळलेली असतात, ह्यालाच आपण हरभऱ्याची भाजी म्हणतो. खूप छोटी छोटी पानं असतात ही. मोस्टली मराठवाड्यामध्ये जेव्हा हरभरा निघतो तेव्हा ही झाडाची पानं वाळून घरी भाजीसाठी वापरली जातात. खूप खमंग अशी ही भाजी लागते. खास करून थंडीमध्येच ह्या भाजीचा वापर जास्त केला जातो. तर एक वाटी हरभऱ्याच्या पानांमध्ये 2 चमचे बेसन पीठ ॲड करायचं आणि त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल ॲड करायचं. तेल व्यवस्थित गरम झालं त्यानंतर 1 चमचा मोहरी आणि मोहरी व्यवस्थित फुलली त्यानंतर 1 चमचा जिरे. आणि ह्याच स्टेजला आपण जे वाटण बनवून तयार केलं होतं लसूण आणि हिरवी मिरचीचं, तेही ॲड करायचं. तेलामध्ये वाटण ॲड केल्यामुळे आपली भाजी मस्त झणझणीत बनून तयार होते. हे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटात व्यवस्थित वाटण परतून झालं त्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची. हळदसुद्धा व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं. मी 1 ग्लास पाणी ॲड केलं होतं. 1 वाटी हरभऱ्याच्या भाजीसाठी 1 ग्लास पाणी हे माझं माप आहे, त्यानुसार मी पाणी ॲड केलं होतं. पाण्याला छानपैकी उकळी आली त्यानंतर 1 चमचा मीठ आपल्या चवीनुसार आपण ॲड करायचं. आणि जेव्हा पाणी बॉईल होतंय त्याच टाईमला आपण त्याच्यामध्ये व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका हाताने आपण जे भाजीचं मिश्रण बनवून तयार केलं होतं ते ॲड करायचं आणि दुसऱ्या हाताने आपण त्याला हाटून घ्यायचं. ही प्रोसेस कंटिन्यू चालू ठेवायची जोपर्यंत सर्व भाजी आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत नाही. जसं आपण घरी बेसन म्हणजेच पिठलं हाटतो त्याच पद्धतीने सेम आपण त्याला हाटून घ्यायचं. गॅस हा नेहमी मीडियमच ठेवायचा, खूप कमी नाही करायचा, नाहीतर भाजी थंड होईल आणि व्यवस्थित हाटली जाणार नाही.
2 ते 3 मिनटं कंटिन्यू हटल्यानंतर आपण चेक करायचं की भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि त्याच्या कोणत्याही गुठळ्या बनलेल्या नाहीत. नंतर आपण त्याला छानपैकी बॉईल करून घ्यायचं. मराठवाड्यामध्ये ह्या स्टेजला शेंगदाण्याचा कूटही ॲड करतात. एकदम ओबडधोबड असा कूट ॲड केला जातो, परंतु कूट ॲड केल्यानंतर भाजीचा थोडा झणझणीतपणा कमी होतो, पण खायला तशी पण खूप भारी लागते. मला झणझणीतपणा बिलकुल कमी नाही करायचा, त्यामुळे मी ह्या ठिकाणी शेंगदाण्याचा कूट ॲड केला नव्हता. तुम्ही ॲड करू शकता, ते कम्प्लिटली ऑप्शनल आहे. तुम्ही ही भाजी ह्या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.